लाल परी, मुरबाडकरांची फेमस लाल परी मित्रांनो. बघा आपली लाल परी, लाल परी मुरबाडवाली लाल परी. Oh my god, speed breaker.
मित्रांनो, आमचा बारवी dam पण दिसतो.
हा बघा, तुम्हाला मित्रांनो दाखवतो बारवी dam.
बारवी dam दिसतो आमचा तो.
हा बघा, हा बघा,
हे बघ इथे इथे.
हा बारवी dam आहे.
हे सर्व किरण आहे. एकविरा म्हणा, सप्तशृंगी म्हणा, महाकाली, भवानी आई, ज्या जेवढ्या माताचे रूप आहेत ते पार्वता मातेचे रूप आहे. आलं का लक्षात?
नवदुर्गा,
जे अष्टभैरव आहेत,
महाकाल,
खंडोबा, कालभैरव, हे जेवढे जेवढे भैरव आहे हे महादेवाचे अवतार आहेत.
म्हणजे तुम्ही पाहता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असं आहे की असं होणार आहे की आज आम्ही चाललो आहेत बदलापूरला मुलगावच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये. सो गाईज चला पुढे जाऊन भेटूया. कल्याण सॉरी badlapur Murbad रोड, आपला badlapur जाण्याचा मुरबाडचा बारवी रोड dam वर जाण्याचा मार्ग आहे इथे आता. आणि स्पीड ब्रेकर. मित्रांनो आपली मोटर ब्लॉगिंग आहे, फर्स्ट मोटर ब्लॉगिंग. कसा सेटअप आहे मित्रांनो आपला, सस्ता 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 जुगाड आहे. काय आहे हे? कुठलं रे गाव? अच्छा इथून राठोली, इकडनं बस फिरते ना रे.
राठोली.
राठोलीचा मार्ग. ओके. अरे कसं आहे, आपली बाईक आहे ना, म्हणजे हायवे असला ना तर आवरेज देते, हायवे नसला आवरेज नाही देत. आणि बघा हा किती रोड एकदम सरळ शांत रोड. भैया झाले भांगार घेऊन, इग्नोर करा, काय विषय नाही.
बस बस बस.
आणि आपली लाल परी, मुरबाडकरांची फेमस लाल परी मित्रांनो. बघा आपली लाल परी, लाल परी मुरबाडवाली लाल परी. Oh my god, speed breaker. चलो मित्रांनो, कसं आपलं काय ब्लॉगिंग तुम्हाला आवडते का नाही समजा. आपली मराठी एकदम गावठी ब्लॉगिंग आहे, बघा आवडत असेल काय विषय काय आहे.
आम्हाला लेट आला.
मित्रांनो आज पाऊस पडला पाहिजे. आम्ही चाललो आहोत badlapur बारवी ही जंगल रोड आणि फेमस आपला mulgoancha khandoba आणि तिथला फेमस वडापाव, त्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही चाललो मित्रांनो.
निघाल थांबवला ना.
जिसे देख मेरा दिल ओ my God. मित्रांनो आम्ही आता मुलगावच्या गावामध्ये एंटर केला आहे आणि हा सुद्धा आपला मुलगावचा गाव मित्रांनो. आणि बघूया आता सगळीकडे ऊन पडलं मित्रांनो, वातावरण एकदम गरम आहे, हॉटेस्ट वातावरण, हॉटेस्ट.
खंडेराया झाली माझी दैना गे, तिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया देवस्थान मुलगाव तरफ आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहेत. आणि आम्ही कमानीतून एंट्री घेतली मित्रांनो. आणि वाव, चिखल असले पडलो तर साप, अंडी भांडी टोपा सगळी फुटली मित्रांनो. ओ ओ चौकात baby, come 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 baby, चुप it nonsense. आणि हा बघा विद्यालय, माध्यमिक विद्यालय मुलगाव. आणि मित्रांनो समोरच तुम्हाला डोंगर दिसतो का नाही माहित नाही, दिसतो का रे कॅमेरा? आता आपला डोंगर दिसतोय आणि मंदिर सुद्धा दिसतोय इकडनं बघा. मंदिर तुम्हाला आहे बघा, सब मंदिर दिसतोय. आणि चला पूर्ण डोंगर आहे मित्रांनो बघा असा हिरवागार. आपण सुरुवात केली आता. भाऊ काय विषय आहे? फुल ना मेरी बच्ची बच्ची बच्ची, हाँ चलो कोपरे से लेते हैं बच्ची. कम कम बेबी, कुछ नहीं होगा बेबी, कुछ नहीं, चल फुल वातावरण, फुल फुल है, फुल है, चलो. काय रोड खराब आहे त्यामुळे आपण काय करू शकत नाही. ओके ओके बेबी, जरा गाडीवाला काय आपला जसा नाटक दाखवतोय. ओके हॉटेस्ट
सावली.
ए पाऊल देव मला मल्हारी, देवाची अंगोल करताना मल्हारी. आणि मित्रांनो पोहोचले आणि इकडे आपल्याला गाडी लावायला लागेल. सो गाडी के लिए जगह हम देखते हैं, इकडे सावलीत लावू गाडी. गाडीची काही फी वगैरे नाही आहेत ना लावण्यासाठी. सो इथं गाडी आम्ही लावून घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो आता पोहोचलोय मुलगावच्या खंडोबाच्या मंदिराच्या पायथ्याशी बघा. आणि तर काय चला, आणि इकडे मंदिर आहे मित्रांनो, बघा, पहिले इकडे दर्शन घेऊ आपण. सगळ्याच आता दर्शन घेऊ पहिल्यांदा. तर मित्रांनो सुरुवात केली आता चढायला. आणि बघा तडपतं पडपतं ऊन आहे कसला. आणि चला सुरुवात करूया. एवढे उन्हाचेच चालायचं मित्रांनो, फुल घाम निघतो. तर चला मित्रांनो आता लवकर लवकर चढूया गड, मग तुम्हाला वर भेटतो मित्रांनो. हे बघा शूट, फोटोशूट चालले यांचा.
व्ह्यू बघा भाई, व्ह्यू व्ह्यू
व्ह्यू व्ह्यू व्ह्यू वर दाखवतो, डायरेक्ट वर गेलो तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो. चला डायरेक्ट आता वर पोहोचूया.
गाईज ना काम कच्ची झाली.
काम बॅग घेऊन काम मच्छी तुझा तरी बोललो लवकर नाही घ्या ना, पण ऐकत नाही. घे आता ऊन, चढ आता.
मी बॅग मी 2 मिनिट थोडं का म्हणाले.
मेंदूवडा मेंदूवडा.
मोठे मोठे आहेत, मोठ्या हे काय
चला गाईज, तुला मोठे हे मोठं माहित नाही तुला.
माहिती का मला
तुम्ही दोन चला डायरेक्ट वर भेटतो आता.
घेणार. ए तिथं गाडव गाडवी नाही
गाड गाडू ना मित्र.
गाईज, तिथं खरीच आहे ती बघा. हे बसून येऊ शकतो काय तुम्हाला? बसायचे किती रुपये
काही बाबा बरं आहे ना? कुठे गेलत?
बाबा?
नयनचे मित्र आहेत ते, नयनचे फॅन आलेत बाबा बाबा, एवढे फॅन आले मित्रांनो. बरं आहे ना? अरे पाहायला लागले वाटते.
पायाला काय झाले?
मग गाडो कुठे नेलती बाबा?
गाडीच्या पायाला लागले,
गाडो कुठे नेलती?
वरती
चरायला का?
एकाच्या पायाला लागले ना.
ते काय काय कशासाठी ती गाडो? काय काय वाहण्यासाठी आहेत?
खडे पाहायला
खडी, हा खडी वगैरे.
एकाच्या पायाला लागले.
ठीक आहे. हा हे बघ, ह्यो बानू इकडे खंडोबा.
बॅग धर, बॅग धर, मी फेकून दे. बॅग धर, बॅग
अरे काम ना बा. चल मित्रांनो, वर भेटतो.
करेंगे ना, क्यों नहीं आना है तेरे को?
450 पायऱ्या आपण चढलोय आणि एवढी हालत खराब झाली मित्रांनो चढताना.
तेरे खा इसको पहचानती है क्या?
ए कसं वाटतं तुला चढताना
जीव गेला
मित्रांनो?
बस हवा निकल गई.
तुम्ही जर इकडे येत असाल
भाई, काहीतरी खायला घेऊन ये.
खायला प्यायला ड्रिंक, एनर्जी ड्रिंक घेऊन या.
हे देख मंदिर देख,
तसं येऊ नका, अंडी भांडी सगळी फुटतील तुमची. तसं आला तर हे बघा, सगळी अंडी भांडी तुमची फुटून जातील.
बघ ब्लॉग बनवतो.
तसं
बॅग कपडा अंदर
तसं काही तुम्ही येऊ नका मित्रांनो. काय दोन शब्द बोल बाबा.
बा, वरती गेले भेटू.
मित्रांनो हालत एकदम खराब आहे.
अरे मावशी किती
डायरेक्ट तुम्हाला आता वर गेला भेटतो मित्रांनो.
काय
सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ आणि इकडे तुम्हाला दाखवतो बघा. आता आम्ही पोहोचलो बघा मित्रांनो, बघा मुळगाव खंडोबा देवस्थान मुळगाव इकडे पोहोचलोय आता. हे कसं वाटतं तुला?
बरं वाटतंय आता आल्यावर जरासं सावलीत.
हा घाम निघाला तुझा?
घाम निघलाय.
अतिशय घाम निघाला आता डायरेक्ट. एवढे उन्हाचे आलो मित्रांनो. तर चला आता वर जाऊ मित्रांनो.
इकडे बघा गाईच, इकडे Murbad आहे आमचा.
इकडे काय मंदिर बघा मित्रांनो.
मी नाही घेणार बॅग.
चावी कुठे गाडीची?
बॅग मी घ्या, मी घेतलेले आता. काय नाही, बॅग तुम्ही घ्यायची आता. तर मित्रांनो, हा हे मंदिर समोरची एंट्री आणि इकडे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा. हा समोरचं मंदिर, हे मंदिर मित्रांनो. आणि हा व्ह्यू आहे खालचा बघा. इथे इकडनं एक बारवी dam दिसतो.
vlog बना रहा है छोकरा.
चालू करतो ना ब्लॉग, चालूच केला नाही रे काही. घरी घरी सोडायचा सोडायचा तुला जर आपण बॅग घ्यायची. बॅग राहू दे तिथे एकटा रिक्षाला.
आता नेमकं कसं वाटलं तुला?
मला लय भारी वाटतं इथे, वातावरण सगळं प्रसन्न आहे. पाऊस काय पडत नाही.
रील एक काढलीच नाही आपली तू.
काय रील काढतो, पाऊस वातावरण.
तर मित्रांनो, एकदम कडक आहे आणि कडक नाही, हे एकदम ऊन आहे, पाऊस पडला होता.
तिथं बघा, तिथं तिथं बघा. इथून मित्रांनो आमचा बारवी dam पण दिसतो.
खूप हालत खराब झाले. हा बघा, तुम्हाला मित्रांनो दाखवतो बारवी dam.
बारवी dam दिसतो आमचा तो बघा.
हा बघा, हा बघा.
हे बघा इथे इथे.
हा बारवी dam आहे. तर मग मित्रांनो, आम्ही निघतो इकडनं.
चला आता तर रस्त्यात भेटू आता.
रस्त्यात तुम्हाला भेटू. मुलगावचा फेमस वडापाव तुम्हाला खायला घालतो तो. चला मित्रांनो, आता निघतो खाली.
गाई शाळेला आता उतरतो खाली, दम लागले पक्का. पण गाईज, इथे एक हे तुम्ही इथे येत्यात.
हल्लो काय?
अरे कहना क्या चाहते हो?
A few moments later.
लोक बी मल्लू खान म्हणून याची पूजा करतात, माहिती आहे?
हे नाही माहित.
माहिती आहे मला.
मी सांगतो.
खंडोबा.
मी त्याचा पुजारी आहे आमच्या गावला.
हाँ, हम लोग वहां पे लिटरली हल्दी वाला जो कपड़ा रहता ना, वही चढ़ाते.
अच्छा, पीले पीले कपड़े वाला.
पीले कपड़े चढ़ाते.
त्यात मी आणला नाही रुमाल, आता हा आणला.
आणि एकविरा आजोबा, एकविरा.
ते कोळी समाजाची आई आहे, कुलस्वामी.
पण सर्वच लोक जातात ना इथे?
एकवीर आई. सर्व वा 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 वा. दादा, तुमच्या लक्षात नाही येत, ज्योत एकच आहे.
हा.
हे सर्व किरण आहे.
हा.
एकवीरा म्हणा, सप्तशृंगी म्हणा, महाकाली, भवानी आई, ज्या जेवढ्या माताचे रूप आहेत ते पार्वता मातेचे रूप आहे.
हा.
आलं का लक्षात?
नवदुर्गा.
जे अष्टभैरव आहेत,
पार्वती, महाकाल,
खंडोबा, कालभैरव, हे जेवढे जेवढे भैरव आहे हे महादेवाचे अवतार आहे.
हो, समजे.
आणि महादेवाने हे अवतार कोणासाठी घेतले? आपल्यासाठी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आकळावा श्रीपती येणे म्हणते. भगवानाले जर आवळायचं असलं, थांबवायचं असलं, प्रसन्न करायचं असलं तर त्याची भक्ती करा.
जैसे जैसे जरूरत.
मला धोई पछाडी.
काही वांधा नाही, मस्त आहे, चांगला आहे. भजत राहा, तो देत राहतो. भजाल तर मिळेल,
नाही तर नाही.
जो जागेल तो कमावेल, झोपेल तो गमावेल.
बरोबर.
असं आहे. अरे
मी काय करू, पोट भरू या भक्ती करू, सांगा मी काय करू.
व्हिडिओ होणार आहे.
करोगे तो मिलेगा, नहीं करोगे तो क्या मिलेगा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सही.
माझा मुलगा आहे, सून आहे, हे नातू आहे.
हा, अच्छा. हा.
कुठले आजोबा तुम्ही?
आम्ही मलकापूर तालुका, बुलढाणा जिल्हा, maharastra, विदर्भ.
हा, विदर्भातून. हा.
विदर्भ. इथे मुलगा असते म्हणून आलो फिरायला. मुलगा म्हणे खंडोबाचं मंदिर आहे म्हणे, चलो पहिले.
A few moments later.
मुलगावचा famous vada pav मित्रांनो, इकडे शॉपमध्ये आलोय, वैजयंती ढाबा बघा. आणि हे गरमागरम वडापाव आहे, फेमस वडापाव. तर वडापाव चला खाऊन घेऊ पटापट. दाबून कशी का अजून किती पाहिजे तेवढं सांगा का, काय पाहिजे सांग बिंदास बाबा, टेन्शन घेऊ, दाबून खा. मुलगाचा फेमस वडापाव आहे का. हा घ्या नुसते झोडक्या. चला मित्रांनो, चला झोड घेतो आता. सो गाईज, आता आम्ही चाललोय घरी डायरेक्ट आता चाललोय मित्रांनो. सुहाना सफर और मित्रांनो, काय बोलणार मध्ये एकटे माणूस काय काय बडबड करणार? हे गाणी बोलू शकतो माणूस, मोठ्या काय करू शकतो? आई एक मीरा माऊली आमच्या नवसाला पावली, आमच्या कोणी. मी कुठं बोलते मला मॉल मला घेऊन चल, मला घेऊन चल. क्रेटा. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. वाव, काय काय गाईज, काय क्लायमेट आहे बघा तुम्ही, एकदम सुंदर असा मान्सून आहे, मौसम एकदम मस्त ना आहे गाईज, काय बोलणार. आणि हे सुंदरसे दृश्य आहे. आणि गाईज तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नसेल केला गाईज, पटापट जा, खाली डिस्क्रिप्शन लिंक देतोय, पटापट जा जॉईन व्हा. हे काय सपोर्ट करा थोडंफार. आणि मित्रांनो, तर मित्रांनो, तिकडे वर जाऊन आलो पण थोडंसं बरं वाटला, कारण 555 पायऱ्या आहेत गड चढायला आणि चढताना हालत खराब झाली, पण जो उतरताना बघलात तुम्ही तर अक्षरशः पायऱ्या कापत होते एकदम असं लक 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 एकदम छोटे छोटे पायऱ्या आहेत, ते खूप चढायला लागतं मित्रांनो. तर बघा, जात जात तुम्ही असता तर काहीतरी खायला 100% तुम्ही घेऊन जा मित्रांनो. आणि जाऊन बरं वाटतं थोडंसं, एकदम फ्रेश वातावरण, मूड एकदम बनतो आणि चांगलं वाटतं जरासा गड किल्ले चढताना मित्रांनो. तर चला काही जाता जाऊया, आपल्या घरचा रस्ता पकडूया आणि सुंदर असा नजारा आहे मित्रांनो, बघा कसा.
कारच्या नादात माझ्या बया जाईना गाड ग, कारच्या नादात माझ्या बया जाईना गाड ग. बाया काय पाहिजे बायाना माल? मोटार पाहिजे मोटार. नाही एफजेडच्या नादात माझ्या बया जाईना गाड ग, एफजेड गाडी बया जाईना गाड ग. यमाहा बोलते पब्लिक, यमाहा. चला मित्रांनो, पोचतोय आता होम टाउन. कोकण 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 कोकण. गाडी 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 झुक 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 चाले. याची का? हा चल ना बघूया. अरे आईकडे जीपे ओनली कॅश, कॅश मागताय म्हणे. कुठलं गाव आहे रे तुझं? राटोली का? राटोली जाऊन टर्न मारतो तू आहे म्हणजे कुठं राटोली? अच्छा, कुलगाव बदलापूर, एरंजाड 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 एरंजाड. फोर्ट फोर्ट आती अंगावर येते का बाबा? वॅगनर वॅगनर भाई, वॅगनर गाड़ी है ना भाई, क्या ही बोलने का वॅगनर वाले को. वॅगनर बोले भाई नको वॅगनर भाई, इज्जत है समाज में वॅगनर को, इज्जत है, इज्जत है भाई. वॅगनरचा चुरा होता पण बघितलं नाही, डायरेक्ट मागचा खोका पेटी होते पेटी. वॅगनर बहुत खराब बिल्ड क्वालिटी है भाई, ये जान प्यारी है, वॅगनर मत लो, वॅगनर लो, वॅगनर गाड़ी देंगे. आता या स्पीड ब्रेकर नको यायला, स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकर गाड़ी अभी केसी लागेल डायरेक्ट 3 सीट है, धीरे जाना पड़ेगा.
पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर यार. पण यांचं गाव नाही. कोण कोण? हा, कधी जायचे, कधी जायचे, कधी जायचे? विषय असंच आहे भाई, एक आस लगती है इंसान को भाई, कब जाने का. कुठला बोल नाही. अरे नाही की शेर है भाई, नैन किसे डरता नहीं. ते पूल कुठला आहे भाई?